NashikPuneHighSpeedRailRoute प्रस्तावानुसार अकोले तालुक्याच्या हद्दीतूनच जावी या ठाम भूमिकेसह आज अकोलेकरांनी पुकारलेल्या जन आंदोलनाला अभूतपूर्व प्रतिसाद मिळाला. सर्वपक्षीय नेते, कार्यकर्ते, ग्रामस्थ, युवक युवती आणि ज्येष्ठ नागरिक एकत्र येत आजच्या आंदोलनातून तालुक्याच्या हितासाठी नवा संघर्ष उभा राहतो आहे. अकोल्याच्या भविष्यासाठी आजपासून संयुक्त लढा. आजच्या मोठ्या जनआंदोलनात अकोलेकर एकत्र येत त्यांनी स्पष्ट संदेश दिलाय. तालुक्याच्या विकासाची ही लढाई आहे. सर्व राजकीय मतभेद बाजूला ठेवून अकोलेकरांनी एकजुटीने उभे राहायची वेळ आली आहे. रेल्वे अकोल्यातूनच गेली पाहिजे हा हक्काचा आवाज आहे. तसेच त्यांनी इशारा दिला आहे की या नियोजित कामाला कोणी अडथळा आणण्याचा प्रयत्न केला तर जशास तसं उत्तर देण्यासाठी अकोलेकर सज्ज आहेत. भविष्यात कोणत्याही पिढीला पुन्हा अशी संधी मिळणार नाही आणि म्हणूनच आजच निर्णायक संघर्ष करणे गरजेचे आहे. अकोले संगमनेर पट्ट्यासाठी विकासाचे नवीन द्वार. अकोलेकरांच्या या एकमुखी मागणीमुळे पर्यटनाला मोठी चालना, शेती आणि उद्योगांना नवे मार्ग, रोजगाराच्या संधींचा व्यापक विस्तार, वाहतूक आणि संपर्क व्यवस्थेचा झपाट्याने विकास असा संपूर्ण पट्ट्यात विकासाचा नवा अध्याय उघडण्याची शक्यता आहे. सर्वपक्षीय ऐक्य, संघर्षासाठी एकजूट. गेल्या अनेक वर्षात कधी न दिसलेले सर्वपक्षीय ऐक्य आजच्या आंदोलनात दिसून आले. नेते, कार्यकर्ते, नागरिक सगळ्यांचा एकच आवाज, अकोल्यातूनच रेल्वे जावी. मतभेद मनभेद विसरून पुढील पिढ्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी हा लढा सुरू झाला आहे. या संघर्षात कोणाच्याही विरोधाला आता ठिकाण नाही. अकोलेकर निर्धाराने पुढे सरसावले आहेत. पुढील निर्णायक पाऊल प्रांत कार्यालय संगमनेर. लढ्याची पुढील मोठी मोहीम संगमनेर प्रांत कार्यालयावर उभारली जाणार आहे. अकोलेकर पुन्हा एकदा शक्तिप्रदर्शनासाठी सज्ज होत आहेत. अकोल्याची आग्रही भूमिका. अकोलेकरांचा आजचा एकजुटीचा संदेश स्पष्ट. रेल्वे अकोले तालुक्याच्या हद्दीतूनच गेली पाहिजे हा विकासाचा, हक्काचा, भविष्यासाठीचा लढा आहे. अकोले आज उठले आहे आणि संघर्षाची नवी सुरुवात झाली आहे.